नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टीमुळे हैराण झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी एक घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांना आता दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंतची नुकसान भरपाई या ठिकाणी मिळणार आहे, हे या ठिकाणी त्यांनी आता स्पष्ट केलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी थोडाफार का हो पण दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. कृषी विभागाने यापूर्वी दोन हेक्टर निकषानुसार नुकसानीचा अहवाल राज्याला पाठवला होता. आता नवीन निर्णयानुसार सुधारित अहवाल तयार करून राज्य शासनाकडे सादर करावा लागणार आहे. मुख्यमंत्रीजी यांनी नु नुकतीच जाहीर केलेल्या पॅकेजनुसार कोरडवाहू क्षेत्र यांना अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, बारमाही बागायती क्षेत्र सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि बागायती क्षेत्र बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर अशी मदत त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. यापूर्वी केवळ आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मदत त्यांनी जाहीर केली होती. आता या ठिकाणी जी फरकाची रक्कम आहे ती सुद्धा आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. अतिवृष्टी, कीटकनाशक खर्च आणि वाढत्या उत्पादन खर्चाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात सकारात्मक आणि दिलासादायक या ठिकाणी ठरणार आहे. मात्र प्रत्यक्ष मदत केव्हा आणि कशी मिळते हे आगामी काही दिवसात स्पष्ट होणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही होती दोन हेक्टरीवरून तीन हेक्टरीपर्यंत मिळणारी मदत याबाबत महत्त्वपूर्ण माहिती. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.